नमस्कार भावानो, तर आज आपण पाहणार आहोत समर्थांनी स्थापित केलेले महाराष्ट्रातील 11 मारुती. तर Rokthokvishalवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. सुरुवातीला मी आलोय मनपाडळे येथील प्रथम मारुतींच्या दर्शनाला. या मारुतींची स्थापना इसवी सन 1573 मध्ये केली आहे व मंदिर उत्तराभिमुख आहे. हा मारुती पन्हाळा परिसरात वारणेच्या खोऱ्यात आहे. या ठिकाणी समर्थांची एक कुबडी सुद्धा आहे. या गावात अजून एक मारुती मंदिर आहे, त्या ठिकाणी भजन कीर्तन सुरू होते. आजही काही गावात ह्या अशा जुन्या विहिरी आम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर मी आलो जुने पारगाव येथील मारुती मंदिराला. समर्थांनी शके 1574 मध्ये या मारुतीची स्थापना केली. येथील मूर्ती बाल मारुतीची आहे. मूर्ती अत्यंत देखणी व गोंडस आहे. समर्थांनी लोकांच्या आग्रहास्तव झोळीतून ही मूर्ती काढली, म्हणून यास झोळ्या मारुती सुद्धा म्हणतात. प्रभू श्रीराम, श्री समर्थ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जुन्या पारगावामध्ये जुनी घरे आणि जुन्या गोष्टी आजही आम्हाला पाहायला मिळतात. इथे जुनी चावडी सुद्धा आम्हाला पाहायला मिळाली, ज्या ठिकाणी कदाचित त्या काळी न्यायव्यवस्था असेल, चर्चा असेल, गावची धोरणे असतील या ठिकाणी ठरवली जायची. त्यामध्ये सुद्धा एक छोटेसे मंदिर आहे. यानंतर मी आलोय 32 शिराळा येथील श्री वीर मारुती मंदिराला. याची स्थापना श्री समर्थाने शके 1576 मध्ये केली. मूर्तीच्या कंबरपट्ट्यातील बारीक घंटा, कमरेचे वस्त्र आणि शेपटीचा गोंडा फारच सुबक आहे. या मंदिराच्या पूर्वेस आणि पश्चिमेस दोन झरोके आहेत. त्यातून सूर्योदयास व सूर्यास्ताच्या वेळी मूर्तीवर सूर्यप्रकाश पडतो. हे मंदिर सुद्धा खूपच सुंदर आहे. समर्थांनी स्थापन केलेल्या हा 11वा मारुती म्हणजे शेवटचा मारुती होय. यानंतर मी आलोय माझगाव येथील वीर मारुती मंदिराला. याची स्थापना समर्थांनी शके 1571 मध्ये केली आहे. हे मंदिर गावच्या वेशीवरती आहे. चैत्र पाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत सूर्य मावळताना पश्चिमेच्या झरोक्यातून सूर्याची किरणे मूर्तीवर पडतात.
इथं दोन मारुती आहेत.
हा.
शिंगणवाडीला एक आहे, उमराजला एक आहे, माझगावमध्ये एक आहे, मसूरला एक आहे.
हा. हा. आता हे कोणतं गाव?
हे चाफळ आहे.
चाफळमध्ये टोटल किती मंदिर?
दोन मंदिर आहे.
चाफळमध्ये दोन मंदिर आहेत स्थापन केलेले 11 मारुतीपैकी. ओके ओके, चला धन्यवाद दादा. यानंतर मी आलोय चाफळमधील राम मंदिराच्या पाठीमागे टेकडीवरती असणाऱ्या वीर मारुती मंदिराला. शके 1570 मध्ये श्री समर्थांनी या स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी सर्वात मोठी मूर्ती या मंदिरामध्ये आहे. जवळजवळ या मूर्तीची उंची 7 ते 8 फूट उंच आहे. यास वीर मारुती अथवा प्रताप मारुती असे म्हणतात. मूर्ती भव्य व सुंदर आहे. आम्ही गेलो त्याच वेळी आम्हाला आरती पाहावयास मिळाली. यानंतर चाफळमधले दुसरे मंदिर ते म्हणजे दास मारुतींचे. श्री समर्थाने स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी हा एकच दास मारुती आहे. इतर वीर व प्रताप मारुती आहेत.
हे मारुती श्रीरामांच्या मंदिरांच्या समोर हात जोडून नम्र भावाने उभे आहेत. ही मूर्ती साधारण 6 ते 6.5 फूट उंचीची आहे. याच्या समोरच हे भव्य असे राम मंदिर आहे. याची प्रतिकृती अगदी भव्य व मोठी आहे. चाफळमध्ये जवळजवळ ही 2 हनुमानांची मंदिर आहेत व समोरच एक श्रीरामांचे मंदिर आहे. यानंतर आम्हाला याच मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या 3 गुहा पाहावयास मिळाल्या, ज्या ठिकाणी जुन्या काळी साधू ऋषी मुने विद्वान माणसं या ठिकाणी कदाचित तपस्या करत असतील किंवा ध्यान धारणा करत असतील. जमिनीच्या खाली आतमध्ये एकदम थंडगार वातावरण होतं. त्याच्यानंतर जुन्या काळी कशा पद्धतीने केलेलं बांधकाम होतं ते सुद्धा आम्हाला पाहावयास मिळालं. बाहेर आल्यानंतर ही अशी आपली भारतीय संस्कृती टिकवून ठेवणारी पिढी बघितली तर खरंच मनाला समाधान भेटलं आणि अजून एक ऊर्जा मिळाली. त्यानंतर मी आलो शिंगणवाडी चाफळ येथील खडीचा मारुती या मंदिराला. उंच टेकडीवर असलेल्या या मारुतीची स्थापना समर्थांनी शके 1571 मध्ये केली. मूर्ती जवळजवळ 3 ते 3.5 फूट उंच आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख असून डाव्या हातात भगवा ध्वज आहे. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ यांची भेट झाली. त्यानंतर आम्ही पोहोचलो उमरज येथील प्रताप मारुती मंदिराला. या मारुतीची स्थापना समर्थांनी शके 1571 मध्ये केली. हा मारुती मठात असल्याने या मंदिरास कळस नाही. मूर्तीचे रूप बाळ मारुती सारखे आहे. मूर्ती सुंदर असून चांदीचे डोळे आहेत. यास मठाचा मारुती असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर आम्ही आलो मसूरच्या मारुती मंदिराला. चिखली व निगडीच्या संगमावर मसूर वसलेले आहे. या मारुतीची स्थापना समर्थांनी शके 1567 मध्ये केली. मूर्तीची उंची 5 ते 5.5 फूट उंच आहे. मूर्तीची मुद्रा सौम्य व प्रसन्न आहे. समर्थांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी ही अतिशय सुंदर व देखणी मूर्ती आहे. मग धोधो पावसात आम्ही पोहोचलो शहापूरच्या प्रताप मारुती मंदिराला. समर्थांनी स्थापन केलेल्या 11 हनुमानांपैकी पहिला स्थापन केलेला हे मारुती मंदिर होय. याची स्थापना शके 1566 ला झाली. ही संपूर्ण मूर्ती चुन्यापासून केलेली आहे, त्यामुळे या मारुतीला चुन्याचा मारुती असे सुद्धा म्हणतात. या मारुतीचा चेहरा उग्र असला तरीही मनाला आल्हाद देणारा होता. आतमध्ये फोटो काढण्यास बंदी होती. इथे आतमध्ये मूर्तीचा फोटो काढण्यास बंदी होती, तरी सुद्धा थोडेफार मंदिराचे फुटेज मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिर खूपच छान होतं. त्यानंतर ज्या मारुतीची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो त्या बहे बोरगाव येथील निसर्गाच्या कुशीत रामलिंग बेटावरती असणाऱ्या वीर मारुती मंदिराला आम्ही आलो. प्रभू श्रीराम रावणाच्या वधानंतर अयोध्येला परतत असताना या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यावेळी प्रभू श्रीराम संध्या स्नान करत असताना कृष्णेला पूर आला. त्यावेळी श्री हनुमानांनी दोन्ही बाहू अडवून पाण्याचा प्रवाह अडवला. त्यावेळी ही कृष्णा नदी दोन्ही बाजूला विभक्त झाली. त्यामधूनच हे रामलिंग बेट निर्माण झाले. सुरुवातीला श्रीरामांचे मंदिर आहे.
त्याच्या पुढे जुने शिवलिंग आहे व समोर नंदी आहे आणि याच्या पाठीमागेच समर्थांनी शके 1573 मध्ये स्थापन केलेले वीर मारुती मंदिर आहे. या ठिकाणी वीर मारुती मंदिराच्या बाजूला गणेश मंदिर, लक्ष्मण मंदिर व गोमाता स्मारक मंदिर सुद्धा आहे. हे रामलिंग बेट कृष्णा नदीच्या काठावर वसले असून निसर्ग आणि मंदिर खूपच भारी आणि मनाला प्रसन्न करणार आहे. कृष्णा नदीच्या छोट्याशा पुलावरून या मंदिराला जाण्यासाठी वाट आहे. निसर्गरम्य परिसरामध्ये वसलेले हे रामलिंग बेट, इथला परिसर आणि येथील सर्व मंदिरं खूपच सुंदर, भारी आणि मनाला प्रसन्न करणारे आहेत. मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा हे 11 मारुतींचे दर्शन एका दिवसामध्ये घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा एक वेळ या समर्थांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींचे दर्शन नक्की घ्या आणि हा आपले रोखठोक विशाल हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम.